खेरवे भडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे आमच्या बिरसा फायटर संघटनचे आज तीनशे एकाहत्तरवी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. याचा आम्हाला मोठा अभिमान वाटत आहे. बिरसा फायटर संघटना ही देशभरात दिवसेंदिवस वाढत आहे, याचा खरोखरच आम्हाला गर्व आहे. ही संघटना आदिवासी समाजाच्या सर्वच विषयांवरती काम करण्याचं काम करते. त्यानंतर जिथे जिथे आदिवासींवर अन्याय अत्याचार होतात त्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम आमची ही बिरसा फायटर संघटना करत असते. खेरवे भडगाव येथील आदिवासी बांधवांनी आमच्या संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार आज या खेरवे भडगाव या गावामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने ही शाखा आपण सुरू केलेली आहे. या शाखेच्या माध्यमातून एक चांगलं समाजकार्य या सर्व पदाधिकाऱ्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि या शाखेमध्ये ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्या सर्व नवनियुक्त पदाधिकारी व सदस्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय बिरसा, जय आदिवासी. धूमधडाक्याने साजरा करत असतात. हा दिवस साजरा करण्यामागे मोठे उद्देश आहेत. संयुक्त राष्ट्र संघाने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आदिवासींच्या सन्मानार्थ आदिवासींना त्यांचे हक्क व अधिकार यांची जाणीव व्हावी म्हणून नऊ ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला आणि त्या दिवसानंतर संपूर्ण जगभर, जगभरच नाही तर आपल्या भारत देशात, भारत देशातील सर्वच जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात जिथं जिथं आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाज बांधवांच्या मार्फत हा दिवस.